नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
मॅडमने सांगितलं मी कोणाला बोलवलं ना, मी आहे ना. मग तुमच्या माणसांना नीट सांगा ना, तुम्ही कसं काय सांगता कलेक्टरची मीटिंग आहे?
नंदुरबार जिल्हा रुग्णालयात जीवन मरणाचा खेळ, आमदार पाडवींची धडक भेट, अधिष्ठाता गैरहजर, रुग्ण बाकावर पडून. अक्कलकुवा आमदाराकडून आरोग्य यंत्रणेची झाडाझडती, आदिवासींच्या जीवाशी खेळणाऱ्यांवर कारवाईची मागणी. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी दिनांक 26 रोजी नंदुरबार जिल्हा शासकीय रुग्णालयाला अचानक भेट देत तेथील विदारक आणि दयनीय परिस्थिती उघडकीस आणली. रुग्णांची हेळसांड आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ची मनमानी पाहून आमदार पाडवी यांनी रुग्णालय अधिकारी व कर्मचाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली. जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था आदिवासी लोकांच्या जीवाशी खेळत असल्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. आमदाराच्या भेटीदरम्यान वैद्यकीय अधिष्ठाता रुग्णालयात हजर नव्हते. सहाय्यक आरोग्य अधिकाऱ्यांनी ते जिल्हाधिकारी कार्यालयात मीटिंगसाठी गेल्याचे सांगितले. यावर संशय आल्याने आमदार पाडवी यांनी थेट जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना संपर्क केला. जिल्हाधिकाऱ्यांनी मी कोणतीही मीटिंग आयोजित केली नाही असे स्पष्टपणे सांगताच अधिष्ठाता यांच्या गैरहजेरीचा खोटेपणा उघड झाला. अधिष्ठाता नियमितपणे जिल्हा रुग्णालय वाऱ्यावर सोडून गैरहजर असतात असे चित्र या निमित्ताने समोर आले. प्रवेशद्वारावरच एक महिला रुग्ण बाहेरील बाकावर झोपलेली दिसली. तिला दुपारी 1 वाजता केस पेपर मिळूनही 4 वाजेपर्यंत दाखल केलेले नव्हते. आमदारांनी कठोर शब्दात खडे बोल सुनावल्यानंतर तिला उपचारासाठी दाखल करण्यात आले. अक्कलकुवा तालुक्यातील कोयली विहीर येथील एका महिलेला प्रसूतीनंतर रक्ताची तातडीची गरज असताना रक्त दिले गेले नाही. आमदार पाडवी यांच्या हस्तक्षेपानंतर त्या रुग्णाला तात्काळ रक्त उपलब्ध करून दिले. रुग्णाला दाखल करायला आलेल्या एका वडिलांना 3 कर्मचाऱ्यांनी धमकी दिल्याचा गंभीर आरोप रुग्ण नातेवाईकांनी आमदारांकडे केला. डॉक्टर ठाकरे नावाचे वैद्यकीय अधिकारी धुळ्याहून येत आठवड्यातून एकदाच हजेरी लावतात अशी माहिती समोर आली. भेटीदरम्यान ते हजर नसल्याचे उघड झाले. नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा जिल्ह्याच्या ठिकाणीच वाऱ्यावर असल्यामुळे दुर्गम भागातील परिस्थितीची कल्पना करणे कठीण आहे असे आमदार पाडवी यांनी सांगितले. राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर यांच्या दौऱ्यातही नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या, पण परिस्थितीत कोणतीही सुधारणा नाही. या संपूर्ण प्रकरणाची तक्रार आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे करणार असल्याचे आमदार आमश्या पाडवी यांनी सांगितले. LOK SETU MARATHI NEWS संपादक प्रवीण चव्हाण.
मॅडमने सांगितलं मी कोणाला बोलवलं ना, मी आहे ना. मग तुमच्या माणसांना नीट सांगा ना, तुम्ही कसं काय सांगता कलेक्टरची मीटिंग आहे? हा, नीट बोलायचं. मी स्पष्ट सांगतो, मी तुमची सगळी नाटक काढून टाकेल. तो कलेक्टरला तुमच्या समोर लावला ना, कलेक्टरने काय उत्तर दिली? मी कोणाला आहे बोलवलं नाही, तुम्ही आम्हाला काय बोलवलं? तर मीटिंगला गेले कलेक्टर मॅडमकडे.
सर, कुठे राहता तुम्ही? इथे राहता का? इथे ना? मग 2 तास इथे झाले आमदार साहेबांना येऊन.
आता मीटिंग संपून आताच गेलो, जेवण करून तिकडे जाणार होतो, इकडे आलो.
केव्हाचे फोन लावत आहे तुम्हाला?
आमची मीटिंग.
स्पष्ट सांग.
हो, तुम्ही काय करा सांगा सर, मी कसं मला सांगा.
तू काय ते सांगतो ना.
मी जे असेल ऍक्शन घेतो तुमच्यासमोर. ते पेशंट काय घ्या.
पेशंट घेऊन पाठवली की नाही?
दोघांना नोटीस करा.
फक्त एका पेशंटच्या विषय नाही,
काय केलं?
तुम्हाला सांगतो.
सर्व पेशंटच्या विषय आहे.
आता हा 3 दिवसापासून आहे, याचा केव्हा आहे?
हा, तुम्ही असं नका समजू.
मला सांगा, ऑपरेशनची डेट सर्जननं दिलेली आहे ना?
काय काय तारीख दिली?
सर्जनची डेट दिली. 3 दिवसानंतर. हा, आता ऑपरेशनचं फिटनेस असेल.
म्हणजे त्याला ऍडमिट करायच्या प्रोसिजर नाही राहते का?
मला तुम्ही बोलतो तसं. प्लॅन
नाही, फक्त डायरेक्टच यायचं आणि ऑपरेशन करायचे असं नियम आहे का? का पहिले अगोदर ट्रीटमेंट बी असते? नीट सांगा ना, कोणी चेक केला?
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.